हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना चंपाषष्ठी असल्यामुळे ना, तर मग आपल्याला मंदिरामध्ये पण जायचं आहे आणि मला नैवेद्य पण घेऊन जायचे आहे. तर देव पण भेटवायला घेऊन जायचे आहे मंदिरामध्ये. तर मग आता आहे ना मला स्वयंपाकाची तयारी करायची खरं मेन म्हणजे, आणि मग आता मला नैवेद्य बनवायचे आहे. तर बाजरीच्या भाकरीचेच नैवेद्य बनवायचे. तर चला, कसे बनविते काय. आणि मेन म्हणजे आज आहे ना चंपाषष्ठीला आहे ना भरीत बनवित असतात, वांग्याचं भरीत. तर मग वांग्याचं भरीत पण आपल्याला बनवायचं आहे. तर चला, सर्व रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आता येथे ना मिस्टरांनी मंगळवारी बाजारातूनच वांगे आणलेले होते. तर हिरवं वांगं आणलेलं होतं मिस्टरांनी. छान असे वांगे भेटलेले होते त्यांना पण. तर मग आता येथे ना मग मी वांग्याला तेल लावून घेत आहे. तर वांग्याला तेल लावल्यानंतर आहे ना छान असं भाजलं जातं सर्व काही. तर येथे ना गॅसवरती जाळीच ठेवलेली मी वांगं भाजण्यासाठी. आता त्या जाळीवरती आता वांगं ठेवायचं म्हणजे छान असं भाजलं जातं. आता येथे ना गॅस थोडासा मीडियममध्ये ठेवायचा, म्हणजे वांगं पण सर्व काही असं भाजलं जातं. तर आता येथे छान असं वांगं भाजायला ठेवलेलं आहे. तर येथे तुम्ही बघू शकता, लगेच त्यावरती असं लाल चट्टे यायला लागले. तर मग त्या खालून जेवढी वाफ बसते तेवढे लगेच ते लाल पडायला लागतं. तर आता येथे वांगं छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. आणि भाजलेल्या वांग्याची भरीत खूप छान लागतं. तर एकदा तुम्ही असं भाजून आणि भरीत करून बघा, खूप छान चविष्ट लागत असतं. पूर्वी तर चुल्यामध्येच वांगे भाजत ठेवायचे आणि मग त्यानंतर भरीत बनवायचे. तर खूप छान भरीत लागतं भाजलेल्या वांग्याचं. तर येथे वांगं पण माझं आता भाजत आलेलं होतं. तर आता छान असं सर्व का आता जिथे जिथे राहिले ना तिथे आता सर्व भाजून घ्यायचं आहे. पूर्वीचे लोक हे चुल्यामध्येच वांगं भाजायचं आणि त्यावरची साल काढायची आणि कच्च्या भाजलेल्या वांग्यामध्येच कच्चं तेल, मीठ, मिरची टाकून छान असं खाऊन घ्यायचे. खूप छान लागायचं, म्हणजे खूप चविष्ट लागायचं. तर आता इथे ना माझं सर्व काही वांगं पण भाजलेलं आहे आणि थोड्या वेळ थंड व्हायला ठेवलेलं आहे. तर मग आता वांगं आता थंड होतं आहे तोपर्यंत आहे ना आपण येथे वरणाचा कुकर लावून घ्यायचा आहे. मग आता येथे मुंगाची आणि तुरीची दोन्ही डाळी मिक्स करून आता शिजायला ठेवलेले आहे. तर आता येथे ना छान असं थंड झालेलं आहे वांगं पण. तर मग त्यावरची सर्व काही काळी जी साल आहे ना ती काढून घेतलेली आहे मी. तर आता आहे ना त्यामध्ये असं कापून बघायचं काही खराब आहे की नाही, आळाई आहे की नाही. म्हणजे मोठ्या वांग्याला ना मोस्टली असे थोडीशी काळाई लागलेली असते ना, त्यामुळे मग बघून घ्यायचं कुठं लागली का काय, नाही तर मग लागलेली असेल तर काढून घ्यायचं, जेवढा जेवढा भाग आहे तेवढे पूर्ण काढून घ्यायचा आणि मग छान असं बघून आणि मग आपण कट करून घ्यायचं आहे.
आता येथे बघू शकता, छान असं मी बारीक करून घेतलं आहे. तर मग आता आहे ना भरतासाठी काय काय लागतं तर ते पण साहित्य काढून घेतलं. इथे 2 टोमॅटो घेतले आणि 2 कांदे घेतलेले. तर आता टोमॅटो आणि कांदे आपल्याला छान असे कट करून घ्यायचे. तर आता हे भरीत काढलेलं आहे ना एका भांड्यामध्ये बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि मग त्यानंतर आहे ना लसूण आणि आलं घेतलेलं आहे. तर मग आता छान असं आपल्याला लसूण आणि आलं ठेचून घ्यायचं आहे. तर भरतासाठी लसूण आलं टाकल्यानंतर खूप छान असं चव लागते. तर आता येथे लसूण आणि आलं ठेचायला घेतलं आहे. तर येथे ना तुरीची आणि मुंगाची डाळ शिजायला टाकलेली होती, छान अशी ती पण शिजली आणि मग वरणाला पण फोडणी देऊन घेतलेली आहे मी. त्यानंतर मग मला लगेच भरताला जे जे लागतं ते कट करून घ्यायचं होतं. तर येथे ना टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर पण कट करून घेतलेली आहे. तर मग आता येथे ना आपल्याला कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे ब्राऊन रंग येईपर्यंत. तर मग आता कांदा कट केलेला आहे ना, तर आपल्याला छान असं कांद्याला परतवायचं आहे. कांदा टाकल्यानंतर खूपच छान अशी टेस्ट येत असते. तर आता येथे ना भरीत काढून ठेवलेलं आहे बाजूला आणि लसूण पण ठेचून ठेवलेला आहे. तर आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. तर मग कढईमध्ये ना आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर मग आपल्याला आहे ना तेल तापल्यानंतर मग त्यामध्ये जिरं, मोहरी हे टाकून आणि मग त्यानंतर कांदा टाकायचा आहे.
आता इथे ना वरणाला पण उकळी आलेली आहे. तर मग आपण आहे ना वरणाचा गॅस बंद करून ठेवू. छान असं वरण पण उकळलेलं आहे. आता इथे ना तेल पण तापलेलं आहे, त्यात मोहरी पण टाकलेली मी. तर आता आपण जिरे टाकून घेऊ त्यावरून. आता कापलेला कांदा टाकून घेऊ. त्यात आहे ना थोडंसं मीठ टाकून घेऊ कांद्यामध्ये, म्हणजे कांदा छान असा परतवतो मीठ टाकल्यानंतर. आता छान असं ब्राऊन रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतत आलेला आहे, तर मग आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. तर आता सर्व टोमॅटो त्यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला. आता आपण आहे ना टोमॅटो पण छान असं मऊ होईपर्यंत छान असं परतवून घ्यायचे टोमॅटो पण. आणि मग त्यानंतर आपल्याला मसाले त्यामध्ये टाकायचे. आता आहे ना आलं लसणाची पेस्ट पण टाकलेली नव्हती ना मी, नंतरच टाकायची होती मला. तर आता इथे आलं लसणाची पेस्ट पण टाकून घेतलेली आहे. आधी टाकली असती तर ते सर्व काय असं जळून गेलं असतं, त्यामुळे ना मग आता कांदा आणि ते परतत आल्यानंतरच मग त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
ते आता गरम मसाला, हळद, लाल तिखट, अंबारी मिरची, धना पावडर घेतलेली आहे इथे. तर आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं. आता इथे बघू शकता छान असं परतत आलेलं आहे. टोमॅटो पण छान असा नरम झालेला आहे आणि तेल पण सोडलं कांद्यानं आणि टोमॅटोनं. तर आता त्यामध्ये ना आपण हे मसाले घेतले ते मसाले त्यामध्ये ॲड करू. छान असे मसाले पण परतवून घ्यायचे आपल्याला त्यामध्ये. आता कांदा आणि टोमॅटोला छान असं मसाले मिक्स करायचे आपल्याला. तर आता येथे ना आपण जे वांग भाजून ठेवलेलं होतं ना ते आता त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं आता मिक्स करून घ्यायचं आपण ते पण. आणि 5-10 मिनटं आहे ना परत शिजवून देऊ थोडंसं. आधी आपण थोडं मीठ त्यामध्ये टाकलेलं होतं, तर आता येथे ना थोडंसं आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. छान असं हलवून घ्यायचं आहे. छान आता शिजत आल्यानंतर आहे ना आता आपल्याला कोथिंबीर त्यावरून ॲड करायची आहे. चला तर मंडळी, आता भरीत पण तयार झालेलं आहे आणि आता भरीत पण शिजून आता रेडी झालेला आहे. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला आपल्याला बाकीचा पण अजून स्वयंपाक बनवायचा आहे. तर मग नैवेद्य बनवायचे मला बाजरीच्या भाकरीचे. तर मग आपल्याला आहे ना चंपाषष्ठी आज असल्यामुळे ना मग आता खंडेरावाला पण नैवेद्य घेऊन जायचे. तर चला नैवेद्य आता मी बाजरीच्या भाकरीचेच बनवून घेत आहे. आता येथे ना बाजरीचं पीठ छान असं चाळून घेतलेलं आहे मी. तर मग आता आहे ना 5 नैवेद्य बनवायचे आहे. तर मग येथे मी बाजरीचं पीठ छान चाळून घेतलं आहे. तर बाजरीचं पीठ आहे ना हे आईनंच मला दळून दिलेलं होतं. तर तिकडनंच तिनं दळून आणलेलं होतं. त्यांची घरची गिरणी असल्यामुळे ना घरूनच दळून दिलेलं होतं. आता छान असं पाणी टाकून आता पीठ करून घ्यायचं आपल्याला, गोळा तयार करून घ्यायचा पिठाचा. आता इथे बघू शकता छान असा गोळा तयार करून घेतला आणि आपल्याला त्यामध्ये ना छोटे छोटे 5 गोळे तयार करून घ्यायचे.
आता इथे बघू शकता छान असे गोळे तयार करून घेतले. तर मग आपल्याला आहे ना छोटे नैवेद्य बनवायचे. इतकेसे असे नैवेद्य बनवायचे. आता सर्व आता मी 5 गोळ्यांचे नैवेद्य बनवून घेणार आहे असे. मग त्यानंतर तव्यावरती भाजायचे आपल्याला.
आता इथे ना छान असे नैवेद्य बनवून घेतलेले आहे. आता मंदिरात काही पण न्यायचे आणि काही घरी पण नैवेद्य दाखवायचे. तर आता हे सर्व नैवेद्य आता भाजून घ्यायचे.
आता येथे ना ॲल्युमिनियमचाच तवा ठेवलेला आहे. माझ्याकडे लोखंडी तवा नाही ना, त्यामुळे मग आता ॲल्युमिनियमच्याच तव्यावर आता नैवेद्य भाजून घ्यायचे. आता इथे सर्व नैवेद्य भाजायला ठेवलेले आहे आणि आता वरून आहे त्याला पाणी लावून घ्यायचं आहे.
छान असं सर्व नैवेद्यांना ना पाणी वरून लावून घेतलेलं आहे आणि मग आता कमी गॅसवरतीच भाजायला ठेवलेले आहे. तर छान असं खालच्या बाजूने ना भाजले पण आहे, तर खूप छान असं भाजले आहे. आणि मग त्यानंतर आहे ना दुसऱ्या बाजूनं पण भाजून घेतले तव्यावरतीच. तर मग इथे बघू शकता छान असे भाजलेले आहे सर्व नैवेद्य. आणि मग आता जे बाकीचे राहिलेले आहे ना ते पण आता तव्यावरती टाकून घ्यायचे आहे. सर्व एक एक आता तव्यावरती टाकून घेत आहे मी. त्या नैवेद्यांना पण वरून आहे ना पाणी लावून घेतलं.
तर येथे ना नैवेद्य भाजत आहे. तर इकडे ना मी भात पण लावलेला आहे. भात आहे ना मुद्दाम पातेल्यामध्येच लावलेला आहे. शंभू आणि स्वरा दोघं पण झोपलेले आहे. तर कुकर लावला असता तर कुकरच्या शिट्टीनं दोघं पण उठतील, त्यामुळे ना आता पातेल्यामध्येच भात लावलेला आहे. आणि ते झोपलेले आहे तोपर्यंतच मला स्वयंपाक करून घ्यायचा आहे, नाहीतर मग दोघं जर उठले ना अजिबात स्वयंपाक काही करून देते नाही ते. आता येथे ना सर्व स्वयंपाक पण झालेला आहे आणि आता मी येथे नैवेद्य भरून घेत आहे. सर्व देवांचे नैवेद्य आता मी भरून घेणार आहे, घरच्या देवांचे आणि मंदिरात पण न्यायचे ना, तर ते पण नैवेद्य मी आता इथे भरून घेत आहे. आता सर्व नैवेद्य भरायचे पण झाले. आता येथे ना सर्व नैवेद्य एका डब्यामध्ये भरून घ्यायचे, मग तेथे जाऊन नैवेद्य दाखवायचे. माझा आवरस शंभू पण उठलेला आहे आणि स्वरा पण उठलेली आहे, तर त्याचा चालला अभ्यास. येथे स्वरा पण उठली आहे, ती पण झोपलेली होती, तर आता ती ना अभ्यास करू राहिली. आता दोघं पण उठले.
हाय कर, हाय. आता बॅगमध्ये ना भरून घेतले नैवेद्य, ते भरून घेतले. आता निघायचंच. आता शेजारच्या मावशी येते ना, तर आता त्यांच्यासोबत आम्ही दोघीजणी जाणार आहे नैवेद्य दाखवण्यासाठी. आता सर्व माझं आवरलेलं आहे आणि साडी पण दुसरी घातली आणि आता सर्व काही तयारी झाली आहे. शंभून स्वरा पण शेजारी मावशींच्या सुनाकडे गेले, तर मग आता मग माझं पण आवरले. तर आता बॅग सर्व नैवेद्य वगैरे भरले, आता निघायचंच आम्हाला पण.
स्वराला आणि शंभूला शेजारच्या मावशींच्या सुनाकडं ठेवलं आणि मग त्यानंतर आता आम्ही दोघी पण निघालेलो आहोत. तर घरापासून आहे ना मग 15 मिनटाच्याच अंतरावरती मंदिर आहे, त्यामुळे मग आम्ही पायी पायीच चाललेलो होतो. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे ना पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खंडेरावाचं पण दर्शन होईल. तर मग चला, आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा. बाय. पुढचा व्हिडिओ पार्ट 2 तुम्हाला लवकरच येईल.